हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून तुमचे आभारी. आज व्हिडिओ संध्याकाळी येण्याचं कारण मी प्रवासात होते, त्यामुळे मला व्हिडिओचं काम जमलं नाही आणि तुम्हाला भरपूर उत्सुकता होती. गावाकडचे व्हिडिओ खूप साऱ्या जणींना आवडतात, खूप सारे जणी एन्जॉय करतात. आई आजी असू दे, भाऊजा असू दे, भाऊ असू दे, त्यांची मुलं असू दे, भरपूर तुम्ही प्रेम देता, त्यासाठी शब्द कमी आहेत. आणि तुमच्या कमेंट पण भरभरून आल्या, सगळ्या जमेल तशा वाचल्या. कारण कसं असतं की बघा, आपण गावी गेल्यानंतर थोडंसं माणसात जातो, कार्यक्रम म्हणल्यानंतर तर सांगूच नका, पण त्यातून पण वेळ मिळेल तशा कमेंट वाचल्या, मनापासून त्या कमेंटसाठी आभारी. तुम्हाला मी आदल्या दिवशी शेअर केलेलं होतं की इरडं बसवणं. आता दुसऱ्या दिवशी जो कार्यक्रम असतो तो म्हणजे दळण आणि कांडण. याच्यामध्ये तुम्ही बघा, दोन दिवसाचा व्हिडिओ येत आहे, पोळ्या वगैरे सगळ्या केलेला, सगळ्या डिटेल्स मी शेअर केलेला आहे या व्हिडिओमध्ये, कारण का ज्यांच्यामध्ये आहे त्यांनासुद्धा माहिती पडावं.
दोन दोन
का नुसतं डाळ ठेवून तर चालेल.
मला गोळी थोडी कणकणाची.
तुम्ही एकटंच आलाय का?
दोघांनी
एकटे
शिनालती गाडी घेऊन म्हणताना
तर मी येत नव्हती, हे नाते म्हणताना आले नात.
लगेच गाडीच न उतरून तकडं हळूहळू हळू चालता आलं म्हणजे
ए तेव्हा चालत येत होत्या, आता होत नाही, काय करायचं?
जाऊ म्हटलं, आलो आलो म्हणायचं दोघं आधी खोटली की जरा.
तेव्हा पाय होत.
तुम्ही धराय पदराला.
अरे बाबा बाबा बाबा, थांब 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 थांब.
काय झालं? काय झालं? झोपाल्या झोपाल्या.
ठेवा.
काळी डिस्की कंगुऱ्याची हाती बाज लिंबुऱ्याची हाती गेला आरसा आरशा परसा परशा केळ केळी समय समयची बांधली माडी माडीला होती हलकडी हलकडीला भोरकडी भोरकडीला पाळणा पाळण्या नदीकडे दाखला फासा काळे काळे खपली वर बलाने मपले नाय नाय म्हणले पंढरपूरला नेले पंढरपूरचा घाट पाहून झाले फुल खुर्ची मग फुल दवनचा पट्टा रस्ता आहे मोठा गाडी पंढरपूरला जाते देवदर्शन घेते महादेवच्या जीवा मंगळ.
घराची केळं कोकणचे खारीक लवंगा निघाले बारीक मोर गेले श्यामगाव शहर टिकलगोंड चार राती आणली मोहनमाळ मोहनमाळीत नेणं अवघड मग आणलं चौघड चौघडची मोती नथ आणली राती नथीस फासा लवचिक डोरला आणला अवचित डोरल्याची गेली घडामोड नाही मोठी सोनाराची खोड मागल्या मोठ्या बांगड्या चार मधी देती छंद ईश्वर नाव सांगती गलगाल खरा बंद. अनातल्या कुडीला ईश्वर घाटक्याचं नाव सांगती पारो अक्काच्या जोडीला. वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर ईश्वर घाटक्याचं नाव सांगते शालावहिनीच्या नाकावर. ही ठोली बाकावर ईश्वर घाटक्याचं नाव सांगते तुळसा मासाळीच्या नाकावर.
नाकावर.
नाव येतंय का ग तुझ्या नवऱ्याचं?
नाव घ्या म्हणताय आया. हळद कुकुली येते नावाला का भेटते आणि विठ्ठलराव पाटलाच्या जीवावर हळदी कुंकुली येते.
मस्त आहे की असं.
चांगलं.
दूध नळीच कृष्णाबाईच
चांगलं.
विरूच
चांगलं.
डोंगरावरल्या हरीच
चांगलं.
साती जण बहिणीच
चांगलं.
घ्या.
चांगलं.
कुठं लय लांडा केला या, कुठं उंची पाहिजे. काय येतोय का आमचा एवढं सगळ्या हात धरलं तरी बी हटत नाही. हलतो का बारा बारा?
माहिती
आहे का नाही? पाळी ती चिटकले.
पाळी चिटकली.
यायला लागला.
ती पाळी चिटकली ती.
आता फिरत नाही का?
काय
फिरत नाही का?
त्याला
ए, दळू द्या, दळू दे. आताची पिढी जरा दळू द्या, दळू द्या.
बाईला सांग इती,
बाईला सांग इती, माई बाईला सांग इती.
चिचणी गावीच्या पावनीला, चिचणी गावीच्या पावनीला.
चिंचणी गावाच्या गावाच्या पावनीला गावाच्या.
कॅशेट ठेवायला लागते, पायाचे होत नाही.
तर ज्वारी जी आहे ती उकळामध्ये मुसळानं कांडली जाते आणि बाकीचं जसं तुम्ही बघितलेलं होतं नाचणी वगैरे पाच धान्य एकत्र भिजत घातलेली होती, ती सकाळी काढून वाळवण्यात आली आणि त्याच्यानंतर ते सगळं जे आहे ते दळलं, त्याच्यानंतर हे चाळलं जातं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पहाटे तीनला बाहेरच्या साईडला अंगणामध्ये ना खोदलं जातं, खड्डा खांदला जातो आणि त्याच्यावरती गोवऱ्यावरती जे डेरे मी तुम्हाला दाखवले मातीचे, त्या डेऱ्यामध्ये ना ते शिजवलं जातं. याला दूध शिजणं, चिंचणी मायकाचं दूध शिजणं म्हणलं जातं. बऱ्याच जणींच्या कमेंट होतं हे दूध शिजणं म्हणजे काय वगैरे, हा काय प्रकार आहे, तर खूप व्यवस्थित सोहळ्यानं करण्याचे काम असतं. मी जसं म्हणलं की आधी पण खूप सारी स्वच्छता घेतली जाते, खूप साऱ्या गोष्टीचं भान ठेवून मग केलं जातं. आता दळण कांडण वगैरे सगळं झालं, त्याच्यानंतर ह्या दोघी सुना त्यांचं चालू होतं दुसऱ्या दिवशीची तयारी, कारण पहाटे जेव्हा तिकडं बाहेर तीनला दूध शिजायला सुरू होतं त्याच वेळेला इकडं डाळ वगैरे शिजत घातली जाते, पुढची सगळी तयारी असते. कारण पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे ना तो आमचा जवळजवळ एकशे साठ पुरणपोळीचा स्वयंपाक होता, कारण सुवासनी असतात आणि कटाची ताटं असतात ना पाच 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 पाच, त्यामुळे तर यांचं चालू होतं की जे काही तांदूळ आहे ते सगळं नीट करून निवडून हे आदल्या दिवशी ठेवावं लागतं, कारण दुसऱ्या दिवशी तेवढा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. कधी कधी बायका येतात बघा, कधी येत नाही, तर त्या दिवशी लागणारं जळण कांडण जे आहे ते संदीप करत आहे.
कारण कसं असतं की बऱ्यापैकी हा स्वयंपाक गॅसवरती होत नाही, त्यामुळे चुलीवरती केला जातो. त्याच्यानंतर आम्ही चहा पाणी वगैरे घेतलं. या दिवशी मात्र माझी खूप फजिती झालेली होती, मी तुम्हाला शेअर करेन पुढं जाऊन. कारण काय झालं की गेला गेलेला जो दिवस होता तो झाला, इरडं वगैरे बसवलं तुम्ही जसं बघितलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दळण कांडण वगैरे झालं. मी आरामातच होते, कारण ह्या दोघी होत्या, आई होती, मदतीला भरपूर सारे होते, त्यामुळे म्हणावाशी मला मदत करावी लागली नाही आणि दोघींनी मला काही करू पण दिलं नाही आहे. त्यांचं त्यांनी मोर्चा सांभाळलेला होता. त्यामुळे खाणं आणि झोपणं, कारण इथं कसं माझं होतं की खाल्ल्यानंतर मला व्यायाम असा असायचा की कंटिन्युअली माझं फक्त आणि फक्त काम आणि खाण्याकडे कमी आणि कामाकडे जास्त होतं. आणि तिथं ना पूर्ण डे फक्त आणि फक्त खायची कामं केली. मग सकाळी पोहे असू दे, त्याच्यानंतर मग चहा असू दे, पुन्हा बारा वाजता जेवण, पुन्हा संदीप जो आहे तो आल आंबे घेऊन आलेला होता, त्यामुळे ते आंबे जरा खाल्ले, पुन्हा शेंगा खाल्ल्या. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा वड्या, भाकरी, भजी वगैरे असं एवढं सगळं दिवसभर खाल्लं गेलं. काही व्यायाम झाला नाही, काम झालं नाही. यामुळे मला काय झालं की ज्या पहाटे दूध शिजणार होतं त्याच पहाटे ना बारा वाजल्यापासून ना मला पोटामध्ये दुखायला चालू झालं. पोटात, छातीत, पाठीत एवढ्या कळा मारायला लागल्या की रात्रभर साडेबारा वाजल्यापासून जवळजवळ अडीच वाजेपर्यंत सगळी जागी होती. असं वाटत होतं की आता पटकन दवाखान्याला जावं वगैरे, ते पण आमचं चालू होतं. म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणात मला झालेलं होतं. ते का झालं? पित्ताचा प्रॉब्लेम म्हणतात ना, अपचन झालं, गॅस पकडला गेला. आणि तो जो गॅस पकडणं म्हणतात, हा जर कोणाला प्रॉब्लेम होत असेल तर त्याने जरूर सांगा. म्हणून मला पहिल्यांदा झालं आणि हा प्रॉब्लेम शिवानीला पण वरचेवर होतो आणि संदीपला पण होतो. त्यामुळं ते मला एक म्हणतात ना, अनुभवाचे बोल मिळाले की आम्हाला पण असं होतंय. अशा वेळेला त्यांनी सांगितलं काय करायचं, तर ओमी जी गोळी असते ना ती गोळी खायची. त्याच्यानंतर जेव्हा आपल्या उलट्या होतात, उलट्या जेव्हा होतात तर त्यावेळेला आपलं पोट रिकामं होतं आणि त्याच्यानंतर मग आराम मिळतो. तोपर्यंत आराम मिळत नाही, कारण त्या दोघांना असं प्रॉब्लेम कायम वरचेवर होतो, संदीप आणि शिवानीला. तर त्यांनी अशा म्हणजे ते म्हणतात ना एक टिप्स मला दिली आणि त्याच्यानंतर मी ओमी गोळी खाल्ली. ओमी गोळी खाल्ल्यानंतर मात्र सांगते मी माझं पूर्ण जे आहे ते कमी झालं. कारण का ओमी गोळी खाल्ल्यानंतर मला डायरेक्टली झाल्या उलट्या आणि त्याच्यानंतर माझं पोट जे आहे ते व्यवस्थित झालं. फार म्हणजे फार गोंधळ, कारण मला पहिल्यांदा हे सगळं झालेलं होतं. माझ्या छातीमध्ये कळा येत होत्या, पाठीत, पोटात, सगळेच घाबरले होते. पण ते दोघं अनुभवाचे असल्यामुळे कुठेतरी म्हणजे जास्त पळापळ करावी लागली नाही. हे बघा <laughs> संध्याकाळच्या टायमिंगला मी पापड, उसळ हे सगळ्या गोष्टी सोबत बाजरीची भाकरी, आणि बाजरीची भाकरी जी असते ना ते आपलं पित्त उसळवण्याचं काम करत असते. आणि त्यात माझ्या शरीराला कुठलाही व्यायाम झाला नाही, काही नाही, खाणे आणि आराम करणे, खाणे आराम करणे ह्या गोष्टी केल्यामुळं मला तो त्रास झाला. आणि मग अडीचच्या नंतर मी झोपलेले होते. हे बघा इथं मेहंदी वगैरे काढली, सगळं झालं आणि त्याच्यानंतर मला रात्री साडेबारा वाजल्यापासून प्रॉब्लेम सुरू झालेले होते. असं हे मी का शेअर केलं, कारण कोणाच्याही बाबतीत असं होऊ नये. झालं तर घाबरून जाऊ नका, कारण छातीत वगैरे दुखायला लागले की आपण घाबरतो ना, तर अजिबात घाबरू नका. जो पण तुमची उलटी होत नाही तोपर्यंत कमी होत नाही. हा माझा तुम्हाला मी अनुभव शेअर केला. हा दिवस आहे दुसरा दिवस. मी मात्र उठली नाही, कारण का अडीच वाजता मी जी झोपले, मला कुणीही उठवलं नाही, कारण रात्रभर मला त्रास झालेला होता. त्यामुळे सकाळीच ह्यांची दूध कधी शिजलेली पण माहीत नाहीत, काही मला माहीत नाही. अन्यथा दूध कसं शिजतं काय मी तुम्हाला शेअर करत असेल. दूध शिजताना कुणीही झोपत नाही आमच्या घरात, पण मी झोपलेले होते. दूध वगैरे शिजून आलं, त्याच्यानंतर मला व्यवस्थित आराम पडलेला होता. मग यांची सुरू होती प्रत्येकाचं काय ना काय. तर या टायमिंगला यांच्या डाळी वगैरे शिजून सगळं झाल्यानंतर, कारण तीन वाजल्यापासून सगळी जागी होती, म्हणजे घरातली टोटली माणसं, मुलं आणि मी सोडली तर सगळीजण आपापल्या कामाला लागलेली होती. ते पातेलं ठेव.
झाले ना?
हां,
होईल पूर्ण सगळं.
तेल आता कि आमटी किती लिटर आहे आई? आई आमटी म्हणजे लिटरवर सांग, त्यावर तेल वता येतंय.
हे लिटरवर नाहीये.
कमी वत,
पाव वाटते वाटलं वाटलं सगळं
नंतर बघा आणि वरण किती लागतंय. हा, पाव किलोच्या हिशोबाने ओतलं ना.
पडेल.
टाक,
झालंय पण दुसरं कशावर वाटायला नाही.
टाकणं नाही, टाक ना त्यात, असू दे की.
जरा जरा मोठा आहे.
जाते की ह्याच्यात चाळणीत ना.
झालं का बारीक करून त्यात
वत नको, बघ किती चाळण आहे.
सुंठी टाकली.
ते तर दिले का जरा गरम पाणी करायला.
आहे ना,
होय, तिखटच नाही.
तिखट नाही वे.
नाही, नाही तिखट.
त्यात बारीक केले मिक्सी मध्ये एवढं टाकते.
हा टाक, कढीपत्ता टाक, कोथिंबीर कढीपत्ता.
कढीपत्ता वाशी तेलात वाटलाय का मेजत?
वाटलाय. वाटलाय.
हम्म, बाकीची वरण टाका.
सगळा टाकते.
हा आई, असं गोळा करून ठेवायचं ना, मग गरम राहतंय म्हणून. कसं बारीक होतंय बघ. मी त्यांच्यावरचे.
एक पाहिजे.
कुणी काय?
मग कुठं आहे?
तर इथे ना कणिक जी आहे ती घट्ट झालेली. पहिला कसं असायचं, पाटा असायचा, तो वरवंटा असायचा आणि त्याने चेचली जायची. आता कुठला पाटा आणि कुठलं काय वरवंटा वगैरे आईकडे होता, तो कुठे गेलाय काय माहीत. तर आम्ही काय केलं, ती जी कणिक आहे ना ती पाण्यामध्ये भिजत टाकली. आपली एक खूप जुनी सबस्क्रायबर ताई आहे, तिनं मला ही आयडिया दिलेली होती की ताई जेव्हा कधी कणिक घट्ट होते त्यावेळेला एकच करायचं, पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये तो कणकेचा गोळा जो आहे तो एक अर्धा तास भिजत टाकायचा, अर्धा तास ते एक तास, कारण पुरणपोळीला थोडीशी कणिक जी असते ते सैल लागते. त्याच्यानंतर मग तो काढायचा आणि व्यवस्थित मर्दून घ्यायचा. अगदी वेलासारख्या पुरणपोळ्या होतात. आमचंही तेच झालेलं होतं, कारण रसिकानं एवढं सगळं होतं, ते हातावरती मळलेलं पीठ होतं, त्यामुळे आम्हाला ते सैल करून घ्यायचं होतं म्हणून भिजत घातलं. आजीने तेवढ्या पोळ्यांचे उंडे बनवून दिले आणि खरंच जुन्या लोकांचे उंडे बनवण्याची पद्धत बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित भरला जातो. तेवढं जेवढं आजीने उंडे भरलेले होते ना तेवढ्यावर पोळ्या ज्या आहेत त्या अगदी वेलागत मस्त झालेल्या होत्या. त्या आपल्याला पण तेवढं जमत नाही आहे. या वेळेला ना आम्हाला कुठल्याही बायकांची वाट बघावी लागली नाही, कारण दरवेळेला कसं की मग बायका यायच्या आजूबाजूच्या आणि मग त्या करू लागायच्या, ज्या सुवासनी वगैरे दिलेल्या असतात तर त्याच यायच्या मदत करायच्या. पण या वेळेला ना त्या दोघी होत्या, मी एक होती, आजी होती, आई होती, त्यामुळे आम्हाला कोणाचीही मदत लागली नाही.
काय हा
पाणी बघ,
त्यामुळे आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन बसलोय.
मला पण पिऊ वाटत नाही हे पाणी, लय सवाळ आहे यांचं.
अरे तू प्रत्येक पोळी फोडायला लागले, तुझं रे
मम्मी या पाण्यामुळे थोडा त्रास झाला त्याला बघ.
मी भाजू काय
हा? कुठल्या?
ते ते हात चलाकी ना करायला लागते, पलटी मारायला उलट घुसायला लागले तुझं.
कुठे कुठे?
ते घे, ते टाक.
हा? वर भाजायचं पोळ्या का?
सगळं. तर आता ना पोळ्या ज्या आहेत त्या जवळजवळ एकशे दहा पोळी झाली ना ग? हा, एकशे दहा पोळ्या ज्या आहेत त्या आता झालेल्या आहेत. आता अजून थोडंसं पीठ मळलंय, आता ते नंतर करूया. जे आहे ते करून आता आम्ही फराळ करणार आहे. किती वाजलेले आहेत
आता किती वाजले? अकरा वाजले असेल.
आता? उठा, चला जाऊया जेवायला. तुझं काय इकडे कॅटवर देऊया, ये आईस्क्रीम आणूया, पैसे देते.
आईस्क्रीम आईस्क्रीम. ए!
शाबू हा बस. कढई मोठी कुणाची आपली आहे? तर आता शाबू पण झाला तयार, तिकडे पोळ्या झालेत, म्हणजे आमच्या कटाच्या तर झालेल्या आहेत पोळ्या. बाकी इकडे पूजा सकाळी केलेलीच आहे. करून किती वाजले?
ए आण रे लवकर,
पावणे अकरा, पावणे अकरा वाजलेत. काय रे तुमचा खेळ हो?
जा लवकर.
हे बघा काट्या हातात घेऊन खेळायला लागलेलं आहे. काट्या बसतील, काट्या बसतील.
कसं झालंय?
चांगलं झालं.
हा, कच्चे खाते ग.
पाणी गेलं काय सगळं बिन पाण्याची बसली.
झालं का समाधान आता?
हम्म, झालं.
थांब थांब, अरे आ? तू जेवणार आहे?
नाही बाई, कोणाला वाडा खायला आणली की इथं.
काय घे. हरद्या बघ, हरद्या बघ, हरद्या बघ, हरद्या बघ.
दूध होत आहे गरम, पुन्हा वरून एक चमचा घालून सगळं हलवायचं.
आणि हो, मेघाचा नंबर मला मागण्यात आलेला आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीलाच मेघाचा नंबर जो आहे तो जरूर तुम्हाला देईन. आणि दुसरी गोष्ट, मोबाईलसाठी बऱ्याच ताईंनी चांगला मोलाचा सल्ला दिलेला आहे. बघूया आता त्यांनी कमेंट बघितलेला आहे, सगळं बघितलेलं आहे, तर थोडंसं तुमच्या कमेंटमुळे विचार जरूर करतील. खरंच मोबाईल जास्त बघतात मुलं. असो, आता इथून पुढचा जो पार्ट आहे तो मी तुम्हाला उद्या शेअर करेन. बाकी तुमचे मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. समजून घेता कमेंटसाठी सर्वांना श्री स्वामी समर्थ.